नमस्कार, मी Tushar bhabal. आज आपल्यासाठी एक हापूस आंब्यासाठी मी जागा आणली आहे. आपण हा रोड बघताय, हा प्लॉट Devgad तालुक्यात फणसे पडवणे ह्या भागात आहे आणि माझ्याजवळ हा प्लॉट 6 एकरचा आहे. हा माझ्यासमोर डांबरी रोड टच हा संपूर्ण असा प्लॉट आहे. म्हणजे त्या घरापासून इथं आंब्याची बाग तुम्हाला दिसेल. हा रोड पडवण्याला जातो. या भागात सगळीकडे तुम्हाला आंब्याच्या बागा आढळतील. म्हणजे या बाजूला बघा जरा, या बागा झूम करून दाखवा. तसेच माझ्या या बाजूला बघा, उजव्या बाजूला या सगळ्या इकडे आंब्याच्या बागा आहेत. या भागाचं तुम्हाला विशेष सांगतो. आता जो कालच्या लक्ष्मीपूजनला जी आंब्याची पेटी गेली ती याच पडवण्या गावातून गेली. शिरसेकर या आमच्या बागायतदाराने पाठवली आणि 6 डझनाचा भाव त्याला 25,000 रुपये मिळाला. याचा अर्थ तुम्ही हा जो परिसर आहे किंवा ही जी मी जागा आणली आहे ही आंब्यासाठी किती महत्वाची आहे हे मी वेगळं सांगायला नको. या जागेबद्दल थोडंसं तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, हा डांबरी रोड टच आहे. दुसरी गोष्ट, या जागेपासून दोन दोन बीचेस आहेत. म्हणजे या बाजूला तुम्ही 3 किलोमीटरला गेले तर इथं पडवण्या Beach आहे आणि इथून तुम्ही 2 ते 3 किलोमीटरला गेले तर फणसे Beach आहे. म्हणजे ज्या लोकांना अशी जागा पाहिजे की जिथं Aamba bagh होईल, वस्ती वाडी वस्ती राहील आणि बीचेसवर जायचं झालं तर बीचेस पण होईल. आणि दुसरी गोष्ट, इथं तुम्ही घर बांधले तर घर बांधल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या किंवा दुसऱ्या माळावरून तुम्हाला संपूर्ण 180 डिग्री समुद्र दिसेल. आता मला इथं तेवढं हाईटचं काय नाही, त्यामुळे दाखवता येत नाही. पण इथं तुम्ही आलात किंवा ड्रोन शूटिंगने तुम्हाला दाखवता आलं असतं तर मी दाखवेन. तर इथं तुम्हाला समुद्र दिसेल. अगोदर मी तुम्हाला ही संपूर्ण जागा दाखवतो. आता हा संपूर्ण प्लॉट प्लेन प्लॉट आहे आणि यात सिस्टमॅटिक आपल्याला बगीचा बनवता येईल. आपण जेव्हा Devgad हापूस आंबा म्हणतो आणि त्यातल्या त्यात टेस्टी आंबा म्हणतो, तो आंबा फणसा आणि पडवणे या भागातला आहे. म्हणजे आपण जर देवगडात ज्यावेळी आंब्याच्या सीझनला याल त्यावेळी बाजारात किंवा दुकानात आंबे न घेता सरळ या गावात या, कुठल्याही बागायतदाराकडून आंबा घ्या.
तो आंबा तुम्ही खाऊन बघा आणि देवगडच्या इतर भागातला आंबा खाऊन बघा. त्याचं कारण असं आहे, कारण हा भाग समुद्राच्या बाजूला असल्यामुळे आणि ही जी जमीन आहे ती त्यासाठी बनलेली आहे, निव्वळ आंब्यासाठी. लोक म्हणतात मातीचा प्लॉट आहे का, लोक म्हणतात 5 लाख रुपये एकरने मिळेल का, 4 लाख रुपये एकरने मिळेल का. प्रश्न असा आहे की या जागेला एवढं भाव वाढण्याचं कारण असं आहे की ह्या जागा खास ज्यांना हापूस आंबा बनवायचा आहे त्यांच्यासाठी ह्या जागा बनलेल्या आहेत. आता तुम्ही बघता यामधला माझ्या तो एक माणूस बागायतदार तयार करतोय, त्यांनी इथं खड्डे मारलेले आहेत, त्या गवतामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. म्हणजे काय, ज्यांनी इकडे जागा घेतल्या ते लोक आंबा बागेशिवाय दुसरा विचार करत नाही. या प्लॉटमध्ये प्लॉटच्या जवळ लाईट्स आहे. आता मी आपल्याला एक आंबे झूम करून दाखवले तर लाईट आहे, त्याचप्रमाणे पाणी आहे, त्यामुळे लाईट आणि पाण्याचं हे झालं आहे, सुविधा आहे. त्याचप्रमाणे रोड टच आहे. ही जी जागा आहे ही जागा कोणाला उपयोगी आहे, तर जो इन्व्हेस्टर आहे त्याला या जागेत प्लॉटिंग करता येईल. कारण तुम्ही जर माझ्या या बाजूला गेला, संपूर्ण ही वस्ती आहे आणि इथं सध्या 1.5 लाख रुपये गुंठ्याचा भाव आहे, याचा अर्थ 60 लाख रुपये एकर आहे. आणि ही जागा मी आपणास 8 लाख रुपये एकरने निगोशिएशन रेटने देत आहे. अर्थात मालकाशी बसल्यानंतर आपल्याला ही जागा 7 लाख, 7.25 लाख, 7.5 लाख, 7.75 लाख या रेटमध्ये मिळू शकेल. तुम्ही या भागात कुठेही जरी जागा बघायला गेला तर एक तर तुम्हाला 12 ते 15 लाख रुपये एकरने जागा मिळतील किंवा गुंठ्याच्या हिशोबात तुम्हाला जागा मिळतील. आणि अशा प्रकारचा मी हा प्लॉट आपल्यासाठी आणलेला आहे. इथे येण्यासाठीच्या सुविधा तुम्हाला सांगतो. इथं या वाड्याला म्हणजे इथून जवळ असणारा जे 2-3 किलोमीटर वाडा आहे त्या वाड्याला मुंबईहून येणाऱ्या लक्झरी आहे. त्याचप्रमाणे इथं रोरो सेवा विजयदुर्ग बंदर जवळ आहे, त्यामुळे उद्या मुंबईहून तुम्ही शिपने इथं येऊ शकता. त्यानंतर तुम्ही देवगडला लक्झरी येतात त्याने इथं येऊ शकता. त्यानंतर इथून जे जवळचं रेल्वे स्टेशन आहे ते कणकवली रेल्वे स्टेशन आहे. ते रेल्वे स्टेशन साधारण इथून 50-55 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि इथून जो मुंबई गोवा हायवे आहे तो इथून पडेल कॅन्टीन मार्फत तुम्हाला साधारण 35 ते 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे ही प्लेस जी आहे इथं येणाऱ्या बऱ्याचशा सुविधा आहेत. आणि त्याचप्रमाणे एअरपोर्टचं म्हणाल तर तुम्हाला सिंधुदुर्ग एअरपोर्ट आहे जे इथून 65-70 किलोमीटरवर आहे आणि गोवा एअरपोर्ट आहे जे मोपा इंटरनॅशनल म्हणतो ते एअरपोर्ट इथून 140 किलोमीटर अंतरावर आहे. आपण ज्यावेळी जागा घेता त्यावेळी बरेचसे लोक मला म्हणतात, साहेब आम्ही जागा घेतली आम्हाला तिथं बगीचा करायचा झाला तर मुंबईवरून इकडे येऊन कामगार शोधणं, परत ते खड्डे मारणं, कलमं लावणं हे आम्हाला शक्य नाही. पण त्याच्यासाठी जर तुम्ही काही सर्व्हिस देत असाल तर आम्हाला ते आवडेल. यासाठी मी तुम्हाला इथं बोरवेल पाहिजे तर बोरवेल, विहीर पाहिजे तर विहीर, त्याचप्रमाणे इथं कलम लावून कलमासाठी लागणारे खड्डे, कारण कलमाला लागणारी माती जी मी आणू शकतो, कलमाला लागणारे खड्डे त्याच्यासाठी मी तुमची व्यवस्था करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला लागणारं कंपाऊंड ते तुम्हाला मी बनवून देऊ शकतो. थोडक्यात तुम्ही या जागेत काम न करता तुमचं सगळं काम एक माझ्याकडे सिस्टम आहे, त्या सिस्टम प्रमाणे संपूर्ण काम मी तुम्हाला करून देईन. परंतु त्याचे पैसे तुम्हाला जे काय बाजार रेट आहेत त्याप्रमाणे तुम्हाला द्यायला लागतील. तुम्हाला या जागेबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर वरती कोपऱ्यात माझा नंबर दिलेला आहे, माझ्याशी संपर्क करा. जर नंबर लागला नाही तर मला व्हॉट्सअप मेसेज करा आणि ह्या जागेचा किंवा ह्या व्हिडिओचा मला स्क्रीनशॉट टाका, म्हणजे आपल्याला त्या विषयावर बोलता येईल. काय होतं की माझे व्हिडिओ भरपूर आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही तुमचा ब्लॉग बघितला होता, आम्ही तुमचा व्हिडिओ बघितला होता, मला खूप आवडतं, तुम्ही व्हिडिओ बघताय, माझ्यावर प्रेम करताय आणि मला साथ देताय. परंतु प्रश्न असा आहे की तुम्ही कुठल्या जागेबद्दल बोलताय हे कळण्यासाठी तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट टाकणं आवश्यक आहे. त्यानुसार मी तुम्हाला याची माहिती देईन, याचं टायटलिंग सगळं तुम्हाला समजावेन आणि ह्या जागेसाठी तुम्हाला मी या जागेवर घेऊन येईन. माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडले असतील तर माझा नंबर दिलेला संपर्क आपण करालच आणि जास्तीत जास्त लोकांना हा माझा व्हिडिओ शेअर करा. आणि समजा एखाद्याला 6 एकर घेणं शक्य नसेल आणि एखाद्याला वाटलं की आपल्याला 1 एकर 2 एकर जमीन पाहिजे असेल तर त्यांनीही संपर्क करा. आपण ती जमीन प्रत्येकाला त्याच्या बजेटनुसार विभागून देऊ. धन्यवाद.